Navri Mile Hitlarla ही मालिका अनेक रंजक वळण घेत आहे. ही मालिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडते. अभिराम आणि लीलाची जोडी आता घराघरात पोहोचली. नुकतंच वटपौर्णिमेला लीलाने एजीसाठी वडाच्या झाडाला 101 प्रदक्षिणा घातल्या. तेव्हा वाटलं की आता यांचं नातं रुळावर येईल. पण एजी आणि लीलाच्या आयुष्यात सगळं गोडगोड कसं असेल? पण हळूहळू एजी आणि लीलाच्या संसाराची गाडी पुढे सरकत आहे. हे दोघेही आजीच्या सांगण्यावरून एका खोलीत राहायला तयार होतात, जे एकमेकांच्या नजरेला नजरही देत नाहीये. त्याच्यासाठी एका खोलीत राहणं म्हणजे तारेवरची कसरत असणार आहे. एजीला AC शिवाय जमत नाही आणि लीला बिचारी AC मध्ये गारटून जाते. लीलाला आहे अंधाराची भीती, तर एजीला उजेडात झोपायची सवय नाही. पण ही फक्त आता सुरुवात आहे यांच्या इनपरफेक्ट संसाराची. हे सर्व होत असताना एजी आणि लीलाच्या रिलेशनशिपचा दिवस उजाडतोय. लीलाला कडक सूचना मिळते की मीडियासमोर काहीही बोलायचं नाही. पण जिथे लीला आहे तिथे तर जे व्हायला नाही तेच होणार आहे. मीडियाने लीलाला प्रश्न विचारून इतकं भारावून सोडलं की लीलाच्या तोंडात असं काही निघतं की सगळ्या हादरतात आणि तितक्यातच एजी तिथे येतो. लीलाच्या रिलेशनशिपमध्ये खास पाहुणी बनून आलेली लीलाची मैत्रीण वसुंधरानेही हजेरी लावली. आता लीला मीडियासमोर असं काय बोलून जाते जे ऐकून मीडियावाले हादरतात. एजी ही वेळ सावरून नेऊ शकेल का, हे खरंच पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे लीला असं काय बोलली असेल मीडियासमोर, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.